शिर्डीतील शहीद राजगुरू नगर येथील देवा ग्रुपच्या वतीनं भव्य नवरात्र उत्सवाचं दरवर्षी आयोजन करण्यात येतं. या उत्सवात महिलांसाठी विशेष बक्षिसांची देखील लयलूट केली जात असून दरवर्षी काहीतरी नवीन उपक्रम महिलांसाठी राबविण्यात येत असल्यानं महिला वर्गात सुद्धा देवा ग्रुपच्या नवरात्र उत्सवाची मोठी उत्सुकता असते. ह्या वर्षी सुद्धा आगळी वेगळी संकल्पना देवा ग्रुपनं आणली असून मंडळाचे मार्गदर्शक युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांची लाडकी बहीण नावाची नवीन संकल्पना देवा ग्रुपनं आणली असून दर दिवशी एक लकी ड्रॉद्वारे चिठ्ठी काढत विजेत्या सुजयदादांच्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये रोख स्वरूपात देण्यात येणार आहे. या नवीन संकल्पनेचं स्वतः डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी देखील कौतुक करत देवा ग्रुपच्या नव्या संकल्पनेचं कौतुक केलं. त्याचप्रमाणे देवा ग्रुपच्या वतीनं रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ धनश्रीताई सुजय विखे पाटील यांची पैठणी तुला तर डॉक्टर सुजय विखे पाटील यांची शैक्षणिक साहित्य तुला करण्यात येणार असल्यानं या कार्यक्रमाला व्यस्त कार्यक्रमातून नक्की वेळ काढून देवा ग्रुपच्या कार्यक्रमाला हजेरी लावण्याचे डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आश्वासन दिलंय.